बघू शकता मित्रांनो, कसली भारी बोगद्यामध्ये माळशेजच्या पेंटिंग काढलेली आहे. मुरुड जंजिरा आहे, कोंडाजी फर्जंद आणि पुढे पण किल्ले आहेत आणि इकडे पण आहेत, दाखवतो. मुरारजी देशपांडे मावले आपले, पुरंदर किल्ला आहे मित्रांनो. मस्त पेंटिंग काढले आणि
आम्ही जाणार आहे फिरायला. तर सकाळचे वाजले आता 6. तर आता पॅकिंग वगैरे सगळी झालेली आहे आणि गाडी पण व्यवस्थित केलेली आहे, आता साफसुथरी केली आणि ऑइलिंग वगैरे सगळं चेक केलेलं आहे. तर आज मी जाणार आहे जुन्नरमध्ये फिरायला तर आमच्या ताईकडे. तर तुम्हाला आज जाताना माळशेज घाटातून जाणार आहे, तर तुम्हाला पूर्ण माळशेज घाटाचा नजारा पण दाखवणार, मस्त मजा येईल. तर
जय श्रीराम. चला मित्रांनो, आता आपला झालेला प्रवास चालू आणि आमच्या गावचा रस्ता मस्त आहे, छान. जायचं आता आपल्याला जुन्नर, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, तिकडेच आमच्या ताईचं माहेर. आणि सकाळचा मोसम थंडा थंडा बघू शकता. आणि रात्री सकाळी सकाळी पाऊस येऊन गेलेला आहे आणि ओला ओला आहे आणि मस्त हिरवळ बघू शकता पूर्ण. बाबा. चला तर मित्रांनो, आता रोडला लागलेला आहे, हायवेला बदलापूर क्रॉस केलाय. आता बारवी डॅम रोड आहे. जाऊ मस्त, एकदम सावकाश गाडी चालवतो, घाई करायची नाही. बघू शकता स्पीड आपला इथपर्यंत 160, 160, 61 इतकी गेलेली. पण त्यावेळेला आपल्याकडे याची म्हणजे आपल्याला आशा नव्हती का पळवेल गाडी एवढी आणि माझे पण डेअरिंग आहे पळवायची, पण पळवली. 220ला जवळजवळ मी 2-2.5 किलोमीटरचा फासला गेलेला. भाऊ चालवत होता, दोघांनी शेरवली. आणि बघू शकता समोर बारवी डॅम आहे, किती मोठा ना. आणि बघू ढलान पण आहे खतरनाक टन. बाबा, आस्ते या, आस्ते या. हे बघा गाडीचा स्पीड बघा. चला आता.
आता बारवी डॅमच्या बाजूला आपण रोडला जाणार. इथं आता थांबणार नाही मी बारवी डॅमला, कारण का सकाळचे जेवढी राईड होईल तेवढं चांगलं आहे. त्याच्यामुळे थांबवलं नाही कुठेच. फक्त माळशेज घाटाच्या अगोदर थांबू थोडासा 1-2 मिनिटात. ना हम भी गिरेंगे ना तुम भी गिरोगे, ना फोकट में मेरे को मारोगे. आले बाटा 100 किलोमीटर मित्रांनो इथून मुरबाडवरून. ला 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 ला. मुरबाडचं सर्कल मित्रांनो, आणि इथे बाजूला बस स्टॉप आहे मुरबाडचा. बघू शकता लालबारी आपले मुरबाड शहापूर. ला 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 ला. मुरबाडचा बस डेपो. चला आता आपली खरी राईड आता चालू झालेली मित्रांनो, कारण का गाड्याच गाड्या आहेत रोडला आणि आपल्याला आपली पण गाडी सावकाश चालवायची आहे. ते काही संकटात नाही, कारण बरेच दिवसातून गाडी काढल्या बोलला तर रोडला म्हणजे भीतीच वाटते, कारण का सवय मोडलेली आपली. स्पीड बघा आता वाढायला लागला. शेडगावचं मार्केट मित्रांनो बघा सकाळच्या त्याच्या अख्खा रिकामा. नाशिक 123, आलेफाटा 89, शहापूर 23. आणि बघू शकता आपले गोमाता. पूर्ण रिकामा मार्केट आणि इकडे साहेब पण बसले. ला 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 ला. मामा असते सर गांधी क्रॉस करायला लागले म्हणजे चाबकता उचलता काय स्वतःचा बॅलन्स आणि गाडीवाला बॅलन्स. स्वप्न सुंदर मागे. ला टा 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 ना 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 ना. रस्ता पण खराब आहे मित्रांनो.
रस्ता खराब बनेल बनेल, टेन्शन नाही घ्यायचा. पूर्ण माळशेज घाटाचे व्हिडिओ घेतले म्हणजे मित्रांनो रस्त्याचे, कारण का स्टॉप करता करता कंटाळा येतोय. वापस चालू करा, कट करा, चालू करा, कट करा. मग मग मध्ये मध्ये चांगले चांगले व्ह्यू निघून जातात. व्हिडिओ कट केली असेल, बंद केली असेल तर आपण काढायचे. वाव, सबसे भयंकर चढण आहे. केला लागला हेल्मेटचा पट्टा असते, पकडून ठेव जरा. हो हो हो, क्या बात आहे. बघू शकता मित्रांनो, कसला भारी नजारा आहे. कळला? वाव, कसला भारी. आणि लोक थांबतात. आपण पण थांबू आणि वरती थांबू. रस्ता खराब, आता मस्त रस्ता लागला कडक. रस्त्याचं काम झालेलं आहे आधीमध्ये मित्रांनो, आधीमध्ये पॅच बाकी आहेत आणि ढग बघू शकता. हो हो हो, सूर्य पण आपल्या डोक्यावरतीच आहे पुढे. आणि वाव, काय पेंटिंग वगैरे मस्त, पर्यावरण बघू शकता. आवडलं मित्रांनो, असे काहीतरी पाहिजे, अशा गोष्टींचा वापर करा. झाडं कधी मारू नये, झाडाची साठी होऊ नये कुऱ्हाड. बघा मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय. काही मित्रांनो, आपण झाडे तोडतो. आता किती यावर्षी ते भरपूर प्रमाण तापमान होता, पण सहसा करून आपण एक झाड दोन झाडं तरी लावा आजूबाजूला, घराच्या बाजूला आपल्या जागा असेल तिथे लावून द्या. झाड आहे तर आपण आहे, नाही तर हे 4 महिने आता कसे निघत ते आपल्याला माहिती प्रत्येकाला.
म्हणून सांगतो झाडे लावा मित्रांनो. आज बघा माळशेज घाटामध्ये एवढं सुकून आहे, खूपच असं वाटतं की आता आपण इथं थांबूया होते जरा, मस्त चाय वगैरे पिऊ.
मस्त. आणि बघू शकता टपरी, इथे थांबलो कॅन्टीनवरती, थोडंसं आता नाश्ता वगैरे करू. कसं वाटलं? आणि बायको पण दमले गाडीवर बसून. मित्रांनो बघू शकता व्ह्यू, आणि इथूनच आपण आलोय तिकडनं पार. आणि घाट इथे बघ, गाड्या कशा चालतात बघू शकता. आणि इकडचा व्ह्यू बघा. हो हो, मध्येच थांबलोय आम्ही आता, चाय वगैरे पितो, नाश्ता करतो थोडासा. जाम बरा वाटतं की जाम बरा वाटतं, बऱ्याच दिवसांच्या फिरायला आल्या, सुकून मस्त. चाय पिल्यावर थोडं तरतरी येईल. आता पाणी बिणी पिले जरा. तुला खाया बियाचं असेल तर सांग, ठीक आहे. मक्का विका काय वडापाव खायचा बायकोला, आता जाऊ पुरं वडापाव खाऊ, कारण की इथं वडापाव नाही आहे, खाली मका आहे, मॅगी आहे. मॅगी का आपल्याला आवडे ना, मस्त आहे चहा. चहा आवडला बायकोला. आता मी पिऊन बघतो, बरोबर कशी चव आहे. खरंच मित्रांनो गवती चहाचा फ्लेवर आणि चहा एवढा स्वादिष्ट, एकच नंबर, कडक आवडला. झोप उरला अख्खा कप पिल्यावरती. पहिले चहा पिऊन घेता, नंतर बोलू आपण. काय काय फ्लेवर काय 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 टाकलेलं म्हणजे चायमध्ये? मला गवती चहाचा अजून वाटला, अजून
गवती चहा टाकले. तेवढंच गवती चहाच फक्त.
तेच, पण एकच नंबर चहा असं पटला, मनाला लागला चहा. येऊ नेक्स्ट टाइम. बाकी कसं धंदापाणी व्यवस्थित चालता?
व्यवस्थित.
व्यवस्थित आहे ना सगळं? नाव काय तुमचा?
गणेश.
गणेश.
हां.
कुठे राहायला?
सावरणे.
सावरणी इथेच आहे, घाटाच्या घालते.
हा, इथंच खाली. हां.
धन्यवाद मित्रा. चला बायको पैसे देतं, 50 रुपये बस घ्या. आणि बघू शकता गाडी पण आता दमलेली आहे जाम, माकले पण थोडीफार माकू दे आता काय आहे. चल जे चल.
चला मित्रांनो, चाय वगैरे पिऊन झाले आमचा, काही खाला ना, नाश्ता बिस्ता नाही केला. इकडे पण बघू शकतो, इकडे पण आहे सगळा. वाव, किती मस्त नजारा आहे. इथं बायको बोलले थांबायचं, पण मी दरवेळेला तर इथं थांबून मजा नाही म्हणा. आणि बघू शकता माकड बच्चा बघा. आणि बघू शकतो सेफ्टी किती आहे घाटाला, कारण की दगड बिगड कोसळले ना म्हणून जाली मारलेली आहे. आणि आपल्यालाच भीती वाटते करेशा गाडी चालवायला, पण मागच्या गाडी चालवायला लागली तर इकडून बाजूच्या गाड्या तर अजून भीती वाटते. असं.
आता ऊन आहे.
बघू शकता मित्रांनो, कसली भारी बोगद्यामध्ये माळशेजच्या पेंटिंग काढलेली आहे. मुरुड जंजिरा आहे, कोंडाजी फर्जंद आणि पुढे पण किल्ले आहेत. आणि इकडे पण आहेत, दाखवतो. मुरारजी देशपांडे मावले आपले, पुरंदर किल्ला आहे मित्रांनो. मस्त पेंटिंग काढले आणि बोगद्यामध्ये काढले. तर अजून सर सेनापती हंबीरराव, अजिंक्य तारा पण आहे मित्रांनो. बघू शकता, जसे की साक्षात आले किल्ले गोलकोंडा. बघू शकता, हत्ती पण कसला भारी मित्रांनो. येसाजी कंक, हो हो हो. बघू शकता, सरनोबत नेताजी पालकर आहेत मित्रांनो. मुद्रा पण काढलेली मित्रांनो बघ. हो हो हो. बघू शकता मित्रांनो, शिवाकाशीत पण आहे विशालगड. राजमुद्रा पण काढले, बघू शकता. खरंच मित्र अप्रतिम काढलेले, मनात बसणारे. संभाजी कावजी कोंडालकर बघू शकता मित्रांनो, त्यांचे पण आहे. आणि किल्ले प्रतापगड, पावनखिंड पण आहे मित्रांनो, बघू शकता. आणि बाजी प्रभू देशपांडे कसे आपले. आणि इकडे तानाजी मालुसरे, सिंहगड, प्रभू शिववीर प्रभू बाजी प्रभू देशपांडे. आणि बघू शकता मित्रांनो, जीवा महाले पण आहे तिथे. सर्व मावल्यांचे आणि किल्ल्यांचे पेंटिंग आहे मित्रांनो, एकच नंबर. आणि माळशेज घाटामध्ये शूट करणारे असे विजयदुर्ग किल्ले कान्होजी जेधे बघू शकता मित्रांनो. आणि खरंच खूप छान दिसतं सगळं. असं वाटतं की महाराज स्वतः मावल्यांसोबत माळशेजमध्ये आलेले आहेत. आणि बोगदा आहे. आणि इथं आम्ही वापस मॅगी खायला थांबलो. तर या मित्रांनो मॅगी खायला, तर मॅगी बनवलेली आहे. पहिले खाचल मॅगी खाचल आता काय. चला मित्रांनो, मॅगी खायला या आता तुम्ही पण, आम्ही पण खाता. एकच घेतले, दोघं अर्धे अर्धे खाऊ ना पुढे जाऊ. चला पटापट मॅगी खाऊन घेतो आता. भारी झाले, मस्त झाले मॅगी. तर आता खाता मॅगी न जाता.
चला मित्रांनो, पहिले काहीतरी खायला जाऊ. काय येतं बघ, कॅडबरी केक बिक झाल्यावर दुकानात पहिले खायला येतं. थंडा बिंडा काय पियाचा तुला का? पहिले खायला जाऊ. चला मित्रांनो, आता खायला घेतले आपण. बघा, चिवडा घेतले, केक घेतला, अजून खूप यायचं बाकी आहे. घेता आता. बायको देतो ना पैसे?
चल, मी नाही देत, तू दे.
तुम्ही द्या पैसे, मी नाही देत, देचल पटापट. रसगुल्ला येतं
उद्या या.
उद्या पण येणार ना,
हा. केक नाही आलाय.
गॅरंटी नाही. आपला हे रसगुल्ले का डबा नाही. मित्रांनो, जस्ट पोहोचले आम्ही. बासोनी कसं पाण्याचं तांब्या दिले बघा पियाला. जाम दमले आता, थोडं बसता पाणी पिता. आवरा तांब्या वर्षाचं दिले का एकदा? वर्षाचं एकदाच पाणी दिले आपल्याला प्यायला. तर प्यावं मग आता काय करणार नरा
या ना माझ्या घरात बाहेरच राहायचे.
सुटी का चालला?
ए, जा मामाला पाणी दे, बाबाला पाणी जा.
हा हो, हे आमचं भासो बघा. हो का हो.
कामाला नव्हती गेली का?
इथेच ब्लॉग एंड करता. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, subscribe करा. बाय बाय. आता झोपतो थोडा वेळ, आराम करता, जाम दम.